शिवजयंतीच्या निमित्ताने माणुसकीची भिंत हा उपक्रम राबून मराठा पतसंस्थेने नवा आदर्श समाजापुढे घालून दिला आहे असे अहमदनगर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे विश्वस्त म्हणाले मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीने तेवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि शिवजयंतीच्या निमित्ताने मार्केट यार्ड येथील चौकात माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवण्यात आला याप्रसंगी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे विश्वस्त जयंतराव वाघ उद्योजक मुकेश मुळे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य प्राचार्य मच्छिंद्र तांबे उद्योजक दीपक जाजू सेवा संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी अधिकारी सोपानराव मुळे उपस्थित होते पतसंस्था गेली तेवीस वर्षे सामाजिक भावना डोळ्यासमोर ठेवून विकासात्मक काम करत आहे माणुसकीची भिंत या उपक्रमातून पतसंस्थेने आपली सामाजिक बांधिलकी लाखून दिली आहे असेही पुढे बोलताना वाघ म्हणाले तर गेली तेवीस वर्षे मराठा पतसंस्था ही आर्थिक चळवळीबरोबरच बरोबरच सामाजिक चळवळीतही अग्रेसर आहे दरवर्षी महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी निमित्त पतसंस्था विविध सामाजिक उपक्रम राबवत असते असे यावेळी बोलताना उपाध्यक्ष किशोर मरकड म्हणाले यावेळी संचालक लक्ष्मण सोनाळे राजेश कावरे उदय अनभुले अच्युत गाडे डॉक्टर कल्पना ठुबे शितोळे रवींद्र शितोळे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक वारकड द्वारकाधीश राजे भोसले माजी संचालक संपतराव साठे आदी उपस्थित होते यावेळी शिवरायांना अभिवादन करण्यात आले असलेले 붓은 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 रा मन दी से अनाज तक भरकर सर इतर तालुक शाखा सुरुआत करता है आतापर्यत सगळ्यांनी स शुभेच्छा आणि यांनी माणुसकीची भिंत म्हणून हा जो कार्यक्रम केला आहे खरंच हा गरजवंतांना ज्यांना ज्यांच्याकडे अति आहे त्यांनी आपलं योगदान देऊन आणि ज्यांना गरज आहे त्यांचं आठवण हे त्यांची गरज भागवली जाते हा उपक्रम खूप सुंदर आहे आणि मरा मराठा संस्थेचं जे कार्य आहे ते खूप अत्य अत्यंत चांगल्या पद्धतीने दे चालू आहे आणि त्यांच्या त्यांच्या भविष्य काय याच्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आज आपल्याला सांगायला विशेष आनंद होतोय की गेली तेवीस वर्ष असलेली जिल्हा मराठा हजारमध्ये या पतसंस्थेची स्थापना झाली आणि या पतसंस्थेने गेली तेवीस वर्ष सातत्याने विविध उपक्रम सामाजिक उपक्रम राबवले आर्थिक स्थैर्य ठेवलं आणि ज्याला पद देत ते पद देण्याचं काम केलं त्याचबरोबर सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून गेली चार वर्षापासून आम्ही महाराष्ट्राची कार्यक्रम राबवत आहोत तसेच मराठा समाज भूषण पुरस्कार मराठा समाजातील गुणवंतंत पुरस्कार असे वेगवेगळे पुरस्कार देतो आहे आता सात मुख्य शाखेचं सात शाखा आहेत त्याच्याचबरोबर इतर ज्या तालुक्यांमध्ये शाखा नाही त्या तालुक्यांमध्ये लवकर शाखा उद्घाटन होणार आहे आता पाथर्डी ते नवीन जागेत स्थलांतर होतं आहे आणि कर्जात एक शाखा नवीन ओपन होते या भविष्यात पुढं पुढच्या काळामध्ये पुढच्या वर्षात अजून तीन शाखेतं ओपनिंग होईल आणि आमच्या दृष्टीने अतिशय मौलीक अशी बाब आहे की ज्या नेतृत्वानं वीस वर्षापूर्वी आम्हाला संधी दिली आता मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय मार्गदर्शक आदरणीय विजयक भुबेसाहेब यांचे नेतृत्व हा आम्ही बहुमताने निवडून आलो आणि आम्ही सर्वांना काम करण्याची संधी मिळाली या संधीचं आम्ही सर्व सोनं करू आणि असेच विविध कार्यक्रम या शि जयंती असेल शिवजयंती असेल आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल फक्त फुले यांची जयंती असेल अशा विविध राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंतीला पण प्रत्येक कार्यक्रम या निमित्ताने आपण सादर करत असता गोरगरिबांना गरिबांना मदत करता हा जो आपण उपक्रम चालू केला जास्त झालेले कपडे जे असतील बंद करा अतिरिक्त असतील हे आपण गरीब विद्यार्थ्यांना किंवा गरीब माणसांना वाटतं हा खरोखरच अत्यंत चांगला उपक्रम आहे या निमित्ताने आपण पतसंस्थाचे हित आत्तापर्यंत जपलेलं आहे आपले आत्तापर्यंतचे जे कार्यक्रम जे झाले ते सगळं सर्व सुंदर झालेले असून ह्या अहमदनगर जिल्हा मराठा पतसंस्थेला फार मोठा वारसा तसा लाभलेला आहे यामध्ये फार मोठमोठ्या माणसं तशी काम करतात आणि माणुसकीच्या हिशोबाने आणि समाजाच्या दृष्टीने जे जे चांगलं काम, काम करता येईल तेवढं काम आपण करता निमित्त करता ह्यानिमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो आपण भविष्य संप मराठा सेवा मराठा संस्थेच्या वतीने गेल्या चोवीस वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज जयंती राष्ट्रमाता जिजाऊ माता साहेब जयंती छत्रपती संभाजी महाराज जयंती आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अशा महात्मा ज्योतिबा फुले जयंती अशा अनेक महामानवांच्या जयंत्या उत्कृष्टपणे साजरे केल्या जातात त्यावेळेस जयंत्या साजरे करतात त्यांना समाजाप्रती काहीतरी देणं लागतो आपण या समर्पक भावनेतून सेवा संघ उपसंस्था नेहमी कार्य आजपर्यंतची वाटचाल करत आलेली आहे त्या वाटचालीच्या वाटचालीतूनच मार्गदर्शन घेऊन संस्थेचे संस्थापक मान्य विजयकुमार ढवेसाहेब यांच्या प्रेरणेने <coughs> चोवीस वर्ष म्हणून अनेक समाजवपी उपक्रम संस्थेने राबवलेले आहेत त्यामध्ये शिवजयंती महाराजांची जयंती मिरवणूक असेल समाजातील गोरगरीब जयंतीच्या म जनतेसाठी मदतीचा हात असेल आणि समाजातील पसून त्याच्या माध्यम समाजातील गोरगरीब जनतेला स्वतःच्या आर्थिक पायावर उभं राहण्यासाठी आर्थिक मदत करून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करणे असेल समाजातील समाजासाठी समाजा त्यांनी आजपर्यंत थी योगदान दिलं अशा लोकांचा त्या योग्य सन्मान करून त्यांच्या कार्याचा योग्य गौरव गौरव करून समाजभूषण पुरस्कार आजपर्यंत जाहीर केलेले आहेत त्यामध्ये अनेक मोठमोठ्या मोड़ सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना सन्मानित करण्यात आलेले आहे आणि आता गेल्या आठ वर्षापासून हे माणुसकीची भिंत हा उपक्रम साजरा करण्यात ये येत आहे त्यात मोठ्या प्रमाणावर गोरगरीब जनतेकडून रुग्ण प्रतिसाद मिळालेला आहे आमचे संस्थेचे व्हाईस चेअरमन मित्र किशोरजी मरकड बाळासाहेबजी काळे लक्ष्मीरावजी सोनळे उदयजी आनभोळे अशोकरावजी वारकड साहेब यांनी खूप परिश्रम घेऊन हा उपक्रम उपक्रमसाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नात यश आलेले आहे आणि संस्थेच्या वतीने सेवा संघाच्या वतीने अशी ग्वाही देतो दो की इथून सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये त्या संस्थेच्या वतीने सर्वांच्या वतीने भरघोस योगदान देण्यात येईल हे एवढे बोलून जो शे जय जाऊ जय शिवसेना मोठे नाही मला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्हा मराठा सेवा संघ यांच्यातर्फे दरवर्षी व संस्थांच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती सादर करण्यात येत आहे गेल्या चोवीस वर्षापासून सातत्याने नवीन नवीन उपक्रम राबवून महाराजांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळा संदेश देण्याचं काम संस्थेमार्फत केले जात आहे यावर्षीसुद्धा ज्या जुने कपडे असतात ते कपडे संकलित करून जे गोरगरीब गरजू व नेजे याला गरज आहे अशा हे साहित्य वाटप करण्याचा उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे आमचे मित्र किशोर मरकट उदय अनबोले सतीश इंगळे वोईत हे सातत्याने सेवा संघाच्या माध्यमातून हे उपक्रम राबवत आहे आणि मी सुद्धा संस्थेचं काम केलेलं आहे सेवा संघाचं गेल्या पंधरा ते सतरा वर्षपासून मी या सगळ्या मित्रांनी जे काय केलेलं आहे का, का, का। कार्यक्रम राबवलेला आहे त्याला खूप शुभेच्छा देतोय बातम्यांसाठी ई नवामाडा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा